जय महाराष्ट्र मंडळी, आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व मतदारसंघांमध्ये कोण कोण आमदार आहेत आणि कोण निवडून येण्याची शक्यता आहे याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी आपण पाहू की कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ कोल्हापूरकरांनी अखेर मत आणि मान गादीलाच दिलेला आहे. शाहू महाराज छत्रपती यांचा मोठा विजय झालेला आहे. त्यांनी 7,54,522 मते मिळाली, तर शिवसेना शिंदे गट पक्षाकडून संजय मंडलिक यांना 5,99,558 मते मिळाली. चक्क 1,54,964 मतांनी मंडलिक यांचा पराभव झाला. एकट्या कोल्हापूर जिल्ह्यातून तब्बल 10 आमदार निवडून जात विधिमंडळात प्रतिनिधित्व करतात. दोन लोकसभांनी म्हणजेच कोल्हापूर आणि हातकणंगले या दोघांनी मिळून कोल्हापूर जिल्हा तयार होतो. यात सुरुवातीपासूनच काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, स्वाभिमानी आणि इतर काही स्थानिक पक्ष आपलं वजन ठेवून आहेत. त्यामुळे चंदगड ते शिराळा कोल्हापुरातील 10 विधानसभा मतदारसंघात यंदाच्या निवडणुकीत आमदार म्हणून कोण जिंकून येत आहे, स्थानिक जनतेचा कौल कुठल्या उमेदवाराच्या पाठीशी आहे आणि लोकसभा विधानसभाच्या निवडणुकीवर कोल्हापुरात कसा इम्पॅक्ट पाहायला मिळतो त्याची आपण एक इनसाइड स्टोरी पाहू. नमस्कार, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. चंदगड विधानसभा मतदारसंघ क्रमांक 271 हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश 2008 नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार चंदगड मतदारसंघात कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुका, आजरा तालुक्यातील मालीय महसूल मंडळ, गडहिंग्लज तालुक्यातील दुंडगे, हलकर्णी, महागाव आणि नेसरी या महसूल मंडळाचा समावेश होतो. चंदगड हा विधानसभा मतदारसंघ कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात मोडतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राजेश नरसिंगराव पाटील हे सध्या विद्यमान आमदार आहेत. 2019च्या निवडणुकीत फडणवीसाच्या जवळच्या गोटातील समजल्या जाणारे शिवाजी पाटील यांनी कडवी झुंज दिली होती. यंदा लोकसभेत केलेल्या कामाची पावती म्हणून राजेश पाटील यांना संजय मंडलिक आणि हसन मुश्रीफ मदतीचा हात देतील. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी गटाकडून नंदिनी बाभुळकर तर काँग्रेसकडून विनायक पाटील निवडणुकीत उतरू पाहत आहेत. पण ग्राउंडचा अभ्यास करून पाहिल्यास राजेश पाटील यांचंच पारडं जड असल्याचं सध्या तरी बोललं जाते. पुढचा मतदारसंघ आहे राधानगरी. 272 क्रमांक असणारा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 पैकी हा एक मतदारसंघ आहे. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश 2008 नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार राधानगरी मतदारसंघात कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी आणि भुदरगड हे दोन तालुके आणि आजरा तालुक्यातील आजरा महसूल मंडळाचा समावेश होतो. राधानगरी हा विधानसभा मतदारसंघ कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात मोडतो. शिवसेनेचे प्रकाश आनंदराव आबिटकर हे राधानगरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. शिवसेनेचे प्रकाश आबिटकर इथून सलग दोनदा निवडून आले. मात्र शिवसेना फुटीनंतर शिंदे गटासोबत गेल्यामुळे आबिटकरांच्या विरोधात सामान्य शिवसैनिक नाराज आहेत. त्यात त्यांचे पारंपरिक विरोधक असणारे KP Patil हे अजितदादा गटात असले तरी त्यांची शरद पवार गटाशी जवळीक वाढली आहे. त्यामुळे जर का पाटील यांनी तुतारी हातात घेतली तर इथून आबिटकर विरुद्ध KP Patil अशी अटीतटीची लढाई होईल. बदललेल्या राजकीय समीकरणामुळे मात्र इथं कोण सरशी मारेल याचा अंदाज आताच बांधता येणार नाही.
पुढचा मतदारसंघ आहे कागल. 273 नंबरचा हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश 2008 नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार कागल मतदारसंघात कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुका, आजरा तालुक्यातील उत्तर महसूल मंडळ आणि गडहिंग्लज तालुक्यातील गडहिंग्लज महसूल मंडळ आणि गडहिंग्लज नगरपालिका क्षेत्राचा समावेश होतो. कागल हा विधानसभा मतदारसंघ कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात मोडतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हसन मियालाल मुश्रीफ हे कागल विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. हा राजकीय दृष्ट्या अतिशय संवेदनशील मतदारसंघ आहे. इथले राजकारण राजकीय पक्षापेक्षा गटातटाच्या राजकारणावर अधिक अवलंबून असतं. हसन मुश्रीफ यांनी कागलमधून तब्बल 6 वेळा बाजी मारली. त्यामुळे कागल हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजला जातो. विक्रमसिंह घाटगे यांनी 3 वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे, पण त्यांचे सुपुत्र समरजित सिंग घाटगे यांनी मुश्रीफांच्या विरोधात अनेकदा लढत दिली. त्यांना या मतदारसंघात उभारी घेता आलेली नाही. पण आता प्रॉब्लेम असा झालाय की कागलमधील हे दोन्ही राजकीय प्रतिस्पर्धी महायुतीत असल्याने तिकीट वाटपात कागलसाठी जोरदार लॉबिंग होण्याची शक्यता आहे. मुश्रीफांना जर तिकीट मिळालं तर घाटगे यांच्यासाठी शरद पवार गटाचा पर्यायही खुला राहतो. पण सध्या तरी इथं मुश्रीफांचीच ताकद जास्त असल्याने तेच यंदाही आमदार असतील असं राजकीय जाणकार सांगतायत. पुढचा मतदारसंघ आहे कोल्हापूर. 274वा हा मतदारसंघ आहे. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश 2008 नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार कोल्हापूर दक्षिण मतदारसंघात कोल्हापूर जिल्ह्याच्या करवीर तालुक्यातील मुडमुंगी, कनेरी, इस्पुर्ली ही महसूल मंडळ यांचा समावेश होतो. कोल्हापूर दक्षिण हा विधानसभा मतदारसंघ कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे ऋतुराज संजय पाटील हे कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. महाडिक विरुद्ध पाटील असा इथला कडवा संघर्ष आहे. 2009 साली सतेज पाटील इथून आमदार झाले, पण 2014च्या मोदी लाटेत नव्या नवख्या महाडिकांकडून त्यांचा पराभव झाला. याचा वचपा सतेज पाटलांनी 2019च्या निवडणुकीत काढला. आपला पुतण्या ऋतुराज पाटील याला मैदानात उतरवले. सतेज पाटील यांनी निवडून आणलं. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेला एक कोल्हापूर दक्षिण मधून पाटील विरुद्ध महाडिक यांच्यातला राजकीय उत्सव पाहायला मिळेलच. पण महाडिक आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी लोकसभेला पिंजून काढलेल्या मतदारसंघाचा परिणाम म्हणूनच की काय, कोल्हापूर दक्षिण मधून शाहूंना अवघ्या 6,000चं निसटतं मताधिक्य मिळालेलं आहे. पण सतेज पाटलांच्या किलर इन्स्टिट्यूटमुळे ऋतुराज सलग दुसरी टर्म निवडून येतील असं स्थानिक पत्रकारांचं म्हणणं आहे. करवीर विधानसभा मतदारसंघ क्रमांक 275, 288 मतदारसंघापैकी हा एक आहे. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश 2008 नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार करवीर मतदारसंघात कोल्हापूर जिल्ह्यातील गगनबावडा तालुका, पन्हाळा तालुक्यातील बाजार भोंगव आणि काळे ही महसूल मंडळे आहेत आणि करवीर तालुक्यातील कुडित्रे, निगावे, दुमाला, हळदी, बीड आणि सांगरुळ ह्या महसूल मंडळाचा समावेश होतो. करवीर हा विधानसभा मतदारसंघ कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात येतो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे PN Patil साडोलीकर हे करवीर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. नुकतंच निधन झालेले काँग्रेसचे PN Patil हे करवीरचे सर्वाधिक काळ आमदार राहिले. लोकसभेला शाहू छत्रपतींना कोल्हापूरातून सर्वाधिक लीड मिळाले ते याच करवीर मतदारसंघातून, पण निकालाच्या आधीच पाटील यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. इथून त्यांचे पारंपरिक विरोधक आहेत चंद्रदीप नरके. ते सध्या शिवसेना शिंदे गटात असल्याचे इथून राहुल पाटील विरुद्ध चंद्रदीप नरके असा आमदारकीला सामना होण्याची शक्यता आहे. पण सहानुभूतीची लाट, काँग्रेसची मजबूत पक्षबांधणी आणि शाहूंनी जर जोर लावलाच तर येणाऱ्या विधानसभेला करवीरमधून काँग्रेसचा आमदार आरामात निवडून येऊ शकतो. पुढचा मतदारसंघ आहे कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघ क्रमांक 276. कोल्हापूर उत्तर हा विधानसभा मतदारसंघ कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या जयश्री चंद्रकांत जाधव या कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार आहेत. उत्तर कोल्हापूर मतदारसंघात पेठांची भूमिका निर्णायक ठरते. यामध्ये शिवाजी पेठ, मंगळवार पेठ, बुधवार पेठ येथील मतदारांच्या हातात हे शेवटचे मत असतात असं बोललं जातं. 2019 मधील निवडणुकीत शिवसेनेचे आमदार राजेश क्षीरसागर यांचा पराभव करून हा मतदारसंघ काँग्रेसने ताब्यात घेतला. तत्कालीन आमदार चंद्रकांत जाधव यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीतही जाधव यांच्या पत्नी जयश्री जाधव यांनी इथून विजय मिळवला. कसबा बावड्यातील एक गट्टा मतदान, काँग्रेसच्या माजी नगरसेवकांची ताकद आणि श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांच्याबद्दल असणारी लोकांमधील आपुलकी यामुळे काँग्रेसला यंदाही विधानसभा सोपी जाईल असं बोललं जात आहे. पोटनिवडणुकीत भाजपचे उमेदवार नाना कदम यांनी तब्बल 78,000 मते घेतली होती. त्यामुळे भाजपची कोल्हापूर उत्तरमधील ताकद वाढल्याचंही दिसतंय. महायुतीकडून कदम की क्षीरसागर असा तिढा कायम असताना काँग्रेसकडून मात्र जयश्री जाधव यांच्याकडे विजयाचे चान्सेस जास्त आहेत. पुढचा मतदारसंघ आहे शाहूवाडी विधानसभा मतदारसंघ क्रमांक 277. 288 मतदारसंघापैकी एक आहे. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश 2008 नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार शाहूवाडी मतदारसंघात कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुका आणि पन्हाळा तालुक्यातील कोडोली, कोतोली, पन्हाळा ही महसूल मंडळे आणि पन्हाळा नगरपालिका क्षेत्राचा समावेश होतो. शाहूवाडी हा विधानसभा मतदारसंघ हातकणंगले लोकसभा मतदारसंघात मोडतो. जनसुराज्य पक्षाचे विनय विलासराव कोरे सावकर ही शाहूवाडी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. त्यांच्या विरोधात यंदाही पारंपरिक विरोधक आणि हातकणंगले लोकसभेचे उमेदवार सत्यजित आबा सुरुडकरच लढत देताना दिसतील. मागील 4 टर्मचा विचार केला तर प्रत्येकी 2 टर्म या दोन्ही नेत्यांनी गाजवलेले आहेत. मात्र यंदा लोकसभेला लढत दिल्यामुळे सत्यजित आबा पाटील यांना मिळालेली सहानुभूती, शिवसेना फुटीचा परिणाम आणि ठाकरेची ताकद लावली तर इथून सत्यजित आबा पाटील यांची जिंकण्याचे चान्सेस वाढत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे हातकणंगले विधानसभा मतदारसंघ क्रमांक 278. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश 2008 नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार हातकणंगले मतदारसंघात कोल्हापूर जिल्ह्याच्या हातकणंगले तालुक्यातील वाठार तर्फ वडगाव, वडगाव, कसबा, हातकणंगले, हेरले, रुई, हुपरी ही महसूल मंडळे आणि वडगाव कसबा नगरपालिका क्षेत्राचा समावेश होतो. हातकणंगले हा विधानसभा मतदारसंघ हातकणंगले लोकसभा मतदारसंघात मोडतो आणि हा मतदारसंघ अनुसूचित जातीच्या उमेदवारांसाठी राखीव आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे राजू बाबा जयवंतराव आवळे हे हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. 2009 आणि 2014 मध्ये इथून सुजित मिणचेकर यांनी शिवसेनेकडून सलग विजय मिळवला होता. मात्र 2019 मध्ये आवळे यांनी त्यांना मात देत आमदारकी पटकावली. सद्यस्थितीत विचार करायचा झाल्यास मिणचेकर शिवसेनेच्या नेमक्या कोणत्या गटात आहेत याचा खुलासा झालेला नाही. त्यामुळे महायुती इथून कोणाला उमेदवारी देईल हा मोठा प्रश्न आहे. पण आवळे यांच्या मतदारसंघातील जनसंपर्क आणि आघाडीची मिळणारी साथ पाहता यंदाही त्यांच्याच विजयाचे चान्सेस जास्त आहेत. पुढचा मतदारसंघ आहे इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ क्रमांक 279. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश 2008 नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार इचलकरंजी मतदारसंघात कोल्हापूर जिल्ह्याच्या हातकणंगले तालुक्यातील इचलकरंजी महसूल मंडळ आणि इचलकरंजी नगरपालिका क्षेत्राचा समावेश होतो. इचलकरंजी हा विधानसभा मतदारसंघ हातकणंगले लोकसभा मतदारसंघात मोडतो. अपक्ष उमेदवार प्रकाश कलप्पा आवडे हे इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. काँग्रेस पक्षाकडून आवडे सलग 3 टर्म आमदार राहिले, पण 2019 मध्ये ताराराणी आघाडीकडूनच निवडणूक लढवत ते अपक्ष आमदार झाले. भाजपच्या सुरेश हळवणकर यांनी 2009 ते 2019 मध्ये आवाडे यांच्या राजकारणाचा आवर घातला होता, पण ही कोंडी त्यांनी 2021 मध्ये फोडली. सध्या आवाडे येणाऱ्या विधानसभेत कोणाकडे जातील हे आताच सांगता येणार नसलं तरी आमदारकीचा चेहरा म्हणून इचलकरंजीकर त्यांच्याच नावाला पसंती देतील. पुढचा मतदारसंघ आहे शिरोळ विधानसभा मतदारसंघ क्रमांक 280. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश 2008 नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार शिरोळ मतदारसंघात कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्याचा समावेश होतो. शिरोळ हा विधानसभा मतदारसंघ हातकणंगले लोकसभा मतदारसंघात मोडतो. अपक्ष उमेदवार राजेंद्र शामगोंडा पाटील यडावकर हे शिरोळ विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. 4 निवडणूक 4 वेगवेगळे आमदार म्हणून शिरोळची ओळख, ऊसपट्टा म्हणून ओळख असणाऱ्या शिरोळच्या जनतेने राजू शेट्टी, आप्पासाहेब पाटील, राजेंद्र पाटील यड्रावकर आणि उल्हास पाटील अशा लोकप्रतिनिधींना निवडून दिलं. स्वाभिमानीची या पट्ट्यात ताकद आहे, पण शिवसेनेने इथे चांगला जम बसवलाय. हातकणंगलेचे नवनिर्वाचित खासदार धैर्यशील माने याच मतदारसंघात येत असल्याने महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणण्याची जबाबदारी त्यांच्यावर असेल. तर असे आहेत कोल्हापुरातील विधानसभेचे संभाव्य 10 आमदार. बाकी कोल्हापुरात कुठला उमेदवार कोणत्या जागेवरून निवडून येईल याबद्दल तुमचा अंदाज काय सांगतो हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर मंडळी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.